Hello, welcome you guys, this is Akash Elmule. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल नेक्स्ट नर्सिंगमध्ये. मित्रांनो, स्टुडंट्स, याच्यामध्ये बघा, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जी भरती आहे कालच आपल्याला प्रस्तुत झालेली आहे आणि याची ऑनलाईन अर्ज करण्याची जी तारीख आहे म्हणजे कालपासूनच सुरू झाली आहे, म्हणजे 10 जूनपासून तुम्हाला फॉर्म भरायचे 3 जुलैपर्यंत. ओके, ठीक आहे. जागा किती आहे? 490 जागा आहे. ओके, जागा आहे 490. यामध्ये सगळ्या पदांसाठी जेवढे पदं आहे, ओके, सगळ्या पदांसाठी अभ्यासक्रम काय असेल तो मी तुम्हाला याच्यामध्ये सांगणार आहे. ओके, ठीक आहे. तर प्लीज व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. ओके, व्हिडिओला लाईक करा, मॅक्सिमम शेअर करा. ओके, ठीक आहे. तर यामध्ये बघू शकता कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं जे आहे की पदानुसार अभ्यासक्रम काय आहे. सर्वात पहिले फिजिओथेरपिस्टला बघून घेऊ. फिजिओथेरपीला जनरल नॉलेज येणार आहे आणि महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्टविषयी क्वेश्चन्स येणार आहे आणि बाकी anatomy, physiology, biochemistry, psychiatry, psychology, fundamental of kinesiology, kinesiotherapy, म्हणजे याच्यामध्ये सगळेच्या सगळे तुमचे फिजिओथेरपीचे क्वेश्चन. ओके, फिजिओथेरपी करताना म्हणजे BPTH करताना जे क्वेश्चन्स जे तुम्ही शिकला असेल ते, ओके, किंवा MPTH करताना, आणि बाकी तुमचं इंटेलेक्ट बघण्यासाठी तुमच्याकडून एक GK आणि महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन म्हणजे जे सगळ्या महानगरपालिका कुठल्या ॲक्टनुसार बनलेल्या आहेत त्याच्याशी रिलेटेड क्वेश्चन्स. ओके, याच्यामध्ये कुठेही पॅटर्न काय असेल, एक्झामचा पॅटर्न काय असेल अजूनही त्यांनी प्रस्तुत केलेला नाही. ओके, बट याच्यामध्ये 100 MCQ असणार. ओके, 100 MCQ असणार आहेत. ओके, हे 100% आहे. एक्झाम TCS घेणार आहे हे सुद्धा कन्फर्म आहे, बट यामध्ये कुठेही त्यांनी नमूद केलेलं नाही आहे. ओके, ओके, तर 100 मार्क्सच्या MCQमध्ये मॅक्सिमम हा जो आहे तुमचं जे प्रोफेशनल नॉलेज आहे त्याचे क्वेश्चन्स असणार आहे आणि बाकी जनरल नॉलेज आणि महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्ट याबद्दल काही क्वेश्चन्स तुम्हाला बघण्यात येतील. म्हणजे अशा पद्धतीचं आपण धरून चालू की एक सर्वात कमी पोर्शन बाकीच्या सब्जेक्टला असणार आहे. ओके, कुठेही याच्यामध्ये मराठी ग्रामर, GK, English grammar असं लिहिलेलं नाही आहे. जर असं काही आलं तर मी व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. ओके, हे झालं फिजिओथेरपिस्ट. त्याच्यानंतर फार्मासिस्ट. फार्मासिस्टसाठी सुद्धा सेम जनरल नॉलेज आणि महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्टचे क्वेश्चन्स आणि बाकी मग तुमचे सगळे जे सिलेबस होता तुमचा, जे बी फार्म करताना या डी फार्म करताना सगळं त्याविषयीच तुम्हाला क्वेश्चन्स असतील. Then कुष्ठरोग तंत्रज्ञ, लेप्रसी टेक्निशियन, इथेसुद्धा सेम लाईक. ओके, तुम्हाला कुष्ठरोग तंत्रज्ञासाठी याच्याशी रिलेटेड, लेप्रसीचे रिलेटेड तुम्हाला सगळे क्वेश्चन्स बघायला मिळतील, प्लस GK and Maharashtra municipal corporation ॲक्टविषयी. Okay, लेप्रसीविषयी सगळं, stigma, treatment, diagnosis, eye involvement, okay, rehabilitation, prevention, elimination, नवीन काय इनिशिएटिव्ह आलेलं आहे त्या स्टाफ नर्स. आता याच्या स्टाफ नर्ससाठी काय आहे? स्टाफ नर्ससाठी very important. Okay, maximum portion तुमचा हा नर्सिंगचा सिलेबस असणार आहे. नर्सिंगचा सिलेबस तुमचा GNM लेवलचा आणि BSc लेवलचा सिलेबस तुम्हाला इथं बघायला मिळेल. प्लस तुम्हाला इंटेलेक्ट चेक करण्यासाठी जनरल नॉलेज आणि म्युन्सिपल कॉर्पोरेशन ॲक्ट. ओके, तर बऱ्याच मुलांचा क्वेश्चन होता की सर आम्ही BSc nursing आणि GNM, तर बघा BSc nursing आणि GNM हेच दोघं एलिजिबल आहात. ओके, सर्वात पहिला पॉईंट. ओके, जर तुम्ही सेवा प्रवेश नियमावली बघाल तर BSc nursing आणि GNMच लिहिलेलं आहे. ANMचा कुठेही अभ्यासक्रम पास केलेला व्यक्ती असं दिलेलं नाही आहे. ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये दुसऱ्या नंबरच्या पॉईंटला तुम्हाला काय दिसलं होतं की तुम्हाला स्टाफ नर्स म्हणून 2 वर्ष स्टाफ नर्स किंवा ANM म्हणून किंवा whatever it may be असा स्थानिक संस्था, प्रायव्हेट ऑर्गनायझेशन किंवा गव्हर्मेंट, ओके, इथे 2 वर्षाचा अनुभव असेल. आयदर तुम्ही BSc असाल, GNM असाल, त्याच लोकांना हा जो कल्याण डोंबिवलीचा KDMCचा जो फॉर्म आहे, ओके, तो स्टाफ नर्सचा, तो फक्त BSc आणि GNMच भरता येईल. ANMचा कुठेही याच्यामध्ये एज्युकेशन क्वालिफिकेशन दिलं नाही आहे. ओके, स्टील फॉर्म भरताना बघूया, बट सेवा प्रवेशामध्ये फक्त BSc आणि GNM दिलेलं आहे, त्यानुसारच चला तुम्ही. ठीक आहे, आणि एक्सपिरियन्स लागेल 2 वर्षाचा, BSc असो की GNM असो. ठीक आहे, त्यानंतर एक्सरे टेक्निशियनसाठी सुद्धा तुमचं जे एक्सरे टेक्निशियनचा कोर्स करताना तुम्हाला जो एज्युकेशन होता म्हणजे BSc रेडिओग्राफी किंवा जे कोर्सेस असतात ते कोर्सेस करताना तुम्हाला जो सिलेबस तुम्ही बघितला असेल, ओके, जे तुम्ही शिकला असेल त्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये तुम्हाला करायच्या आहे. ओके, सगळ्या हे ॲनाट फिजिओ वगैरे सगळं, MRI, mammography, radio hazard, CT, MRI वगैरे. ओके, आणि GK आणि महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या ह्या गोष्टी. हेल्थ व्हिजिटरसाठी सुद्धा same general knowledge, Maharashtra nursing, Maharashtra municipal कॉर्पोरेशनचं act आणि बाकी सगळं मग याच्यामध्ये लेप्रसीविषयीच यांनीसुद्धा इथे सांगितलं की health visitor and leprosy technicians. Okay, same लेप्रसीविषयीच question आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर सायकॅट्रिक काउन्सिलरसाठी सुद्धा काय आहे, GK आणि महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्ट आणि बाकी मग सगळं रिलेटेड टू the psychology आणि सायकॅट्रीविषयी सगळ्या गोष्टी याच्यामध्ये विचारण्यात येतील. ओके, त्यानंतर तुम्हाला लेखपाल वरिष्ठ अकाउंट सिनियर ऑडिटरसाठी सुद्धा सगळं तुमचं finance, accounting, cost accounting, taxation, auditing, financial management, data entry वगैरे याच्याशी questions, goods and service act 2017चा आणि GK आणि महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा ॲक्ट. ओके, त्याच्यानंतर एक कनिष्ठ अभियंता याच्यासाठी सुद्धा general knowledge Maharashtra nursing, Maharashtra municipal corporation ॲक्टच्या विषयी आणि बाकी याच्यामध्ये तुमचं steel structure, structure analysis, construction planning, management, design, okay, जे तुम्ही BE करताना किंवा डिप्लोमा करताना जे शिकला असेल तुम्ही, ओके, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये बाइंडअप करायच्या आहे. तुम्हाला माहीतच असेल की काय कसा अभ्यास करायचा. बऱ्याच अशा ज्युनियर इंजिनियरच्या एक्झाम होतात, महानगरपालिका असो की नगरपरिषदा असो की तुमच्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या असो, तर ते पुस्तकं घेऊन तुम्ही अभ्यास करू शकता. ओके, Then electric इंजिनिअरिंगसाठी सुद्धा same like electric related question. Then junior engineer mechanical, मेकॅनिकलवाल्यांसाठी मेकॅनिकलचा syllabus. Okay, ड्रायव्हरसाठी याच्यामध्ये basically fire, hose fitting, foam सगळं. Okay, Maharashtra Fire Prevention and Life Safety Measures Act जो आहे, fire prevention, life safety measures, then national building codes. Okay, ह्या सगळ्या गोष्टी फायर सेफ्टीचे रिलेटेड क्वेश्चन याच्यामध्ये विचारलं. अग्निशामकसाठी सुद्धा सेम लाईक फायर सेफ्टीचे रिलेटेड क्वेश्चन याच्यामध्ये बघू शकता. भरपूर अग्निशामकच्या खूप मोठ्या वॅकन्सीज आहेत. ओके, कनिष्ठ विधी अधिकारी जे लॉ ऑफिसर आहे यांच्यासाठी मग तुमचं जे लॉ जे केला तुम्ही, ओके, हां, येस, BS या BA law वगैरे केला तुम्ही, ओके, ते सगळं LLBमध्ये जे तुम्ही शिकलात त्याच MCQ तुम्हाला इथे बघायला मिळेल. फक्त जनरल नॉलेज आणि महाराष्ट्र म्युनिसिपल ॲक्ट हे अदर दॅन दिस. क्रीडा पर्यवेक्षक स्पोर्ट्स सुपरविजनसाठी सेम लाईक स्पोर्ट्सचे related, okay, physical education activity and art, physio health education आणि coaching, organisation, administration, physically psychology स्टुडंटची, okay, physical education स्पोर्ट्सची, fitness, wellness यावर. त्यांचे गार्डन सुपरवायझर हे सुपरिटेंडंट आहे, त्यासाठी same like related to the flower आणि बॉटनीचे related questions, cut flowers, roses वगैरे याच्याशी रिलेटेड. उद्यान निरीक्षक, गार्डन इन्स्पेक्टर, त्याच्यानंतर लिपिक टंकलेखक, ओके, याच्यासाठी same Right to Information Act, Right to Service Act, Maharashtra Municipal Corporation Act, general knowledge. लिपिक टंकलेखक, लिपिक लेखालिपिक अकाउंट क्लर्क जो आहे त्याच्यासाठी सुद्धा सेम सिलेबस तुम्ही बघू शकता. Then laboratory टेक्निशियनसाठी मग हां, लॅबोरेटरी टेक्निशियनसाठी त्यांनी ठेवलेलं आहे, काय ठेवलेलं आहे बघा, मराठी ग्रामर, इंग्लिश ग्रामर, अरिथमॅटिक ठेवलेलं आहे. ओके, आणि बाकी general knowledge, current affairs, okay, हे सगळं ठेवलेलं आहे. ओके, यावरून तुम्ही बघू शकता आणि बाकी लॅबचे रिलेटेड क्वेश्चन्स तुम्हाला बघू शकता तुम्ही. ओके, फक्त लॅबोरेटरी टेक्निशियन्स, ओके, त्याच्यासाठी Marathi grammar, English grammar, arithmetic, general knowledge, current affairs तुम्हाला बघायला मिळते. आणि महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे ॲक्टसुद्धा Right to Information, Right to Service Act तुम्हाला बघायला मिळते. आणि बाकी सगळ्यांसाठी मग type of test, method of disinfection, sterilization, okay, sample कसं घेतात, लेबलिंग कसं करतात, quality control, inventory control, biomedical waste. Okay, आयासाठी सुद्धा सेम मराठी, इंग्रजी, arithmetic, general knowledge, current affairs तुम्हाला Right to Information Act. Okay, त्याच्यानंतर आहे basic principle, knowledge, technique, patient movement, handling, bed making and linen care, understanding common medical terms, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळेल. ओके, व्हेरी इम्पॉर्टंट, जे स्टाफ नर्स ह्या पदाची तयारी करत आहे त्यांच्यासाठी कुठेही मराठी इंग्रजी ग्रामरची अट याच्यामध्ये लिहिलेली नाही आहे. ओके, तर तुम्ही काय करायचं आहे, जनरल नॉलेज जे मागच्या एका वर्षाचं जनरल नॉलेज तुम्ही वाचू शकता. ओके, ज्या याच्यामध्ये मराठी इंग्रजी ग्रामर नाही आहे ते तुम्ही सोडून द्या, जिथे लिहिलं नाही तर ह्या दोन विषय, हा ॲक्ट तुम्ही कंप्लीट करून घ्या, महाराष्ट्र म्युनिसिपल जो कॉर्पोरेशन ॲक्ट आहे तो. जनरल नॉलेज मागच्या 1 इयरचं जनरल नॉलेज प्रत्येक पदवाल्यांनी व एक वर्षाचं जनरल नॉलेज यायला पाहिजे तुम्हाला. ओके, बाकी तुमच्या सब्जेक्टशी रिलेटेड मॅक्सिमम मोठा पोर्शन असणार आहे. ओके, ठीक आहे, चला, होप सो अगर सिलेबस आवडला असेल तर प्लीज लाईक करा, मॅक्सिमम शेअर करा. ओके, काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता, मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. ओके, याचाच जर पॅटर्न जो आहे, जर पॅटर्न जर आम्हाला जर मिळाला तर फटाफट आम्ही यूट्यूब चॅनलला अपडेट करू. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणे कुठलेही अपडेट असो ते मी जर घेऊन आलो तर तुम्ही फटाफट बघू शकता. Thank you. Jai Hind.